Jayant Patil आणि Ajit Pawar यांच्यात बंद दाराआड चर्चा झालेली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल अर्धा तास चर्चा झाली आहे. पुण्यातील शुगर इन्स्टिट्यूटच्या नियामक मंडळाच्या बैठकीत Ajit Pawar आले असता Ajit Pawar आणि जयंत पाटील यांच्यात चर्चा झाली आहे. दिलीप वळसे पाटील यांच्या कार्यालयात दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली आहे. जयंत पाटील राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची चर्चा चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे, तर त्यामुळे त्यांच्या या भेटीला महत्त्व प्राप्त झालंय. दोन्ही नेत्यांच्या बैठकीत काय नेमकं ठरलंय हे समोर आलेलं नाही, मात्र दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झालेली आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी जयंत पाटलांनी काय विधानं केलेली होती पाहूयात.
माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काही खरं नाही. कारण काय, तुम्हाला माझ्या मनात शंका असल्या, माझ्याबद्दल शंका असल्यामुळे तुम्हाला हमी देणंही जरा धोक्याचं आहे.
Zee चोवीस Taas.